संत मुक्ताबाई ताटीचे अभंग. संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याच्या अंगी, लोभ अहंत नोहे मना, जगी विरक्त तोची जाना. इह परलोक सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्य कल्पना माघे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत मुक्ताबाई म्हणतात, संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याच्या अंगी. असा संत जगामध्ये जाना का ज्याच्या अंगात दया आहे, क्षमा, शांती. संत तोची जाना जगी. कोणाला संत म्हणावं? ह्या कलियुगात तर खूप कठीण आहे संत समजणं. मग कोणाला संत म्हणायचं? कोण आहे संत? दया क्षमा ज्याचे अंगी. एकनाथ महाराजांच्या अंगात दया पण होती आणि शांती पण होती. शांत एवढे होते का खूप शांत होते. एकवीस वेळा मुसलमान अंगावर थुकला पण ते काहीही न बोलता त्यांनी सहन केलं आणि एकवीस वेळा गंगेमध्ये, गोदावरीमध्ये आंघोळ केली. काशीवरून गंगेचं उदक आणलेलं, पायी तीर्थयात्रा केलेली. कुठे राहिलं उत्तर प्रदेश आणि कुठे राहिलं महाराष्ट्र? ते गंगेचं उदक आणून गाढवाच्या तोंडात टाकलं, म्हणजे याला दया म्हणावं. भक्त सुदामा घरात अन्नाचा एकही कण नसताना पण दारावर आलेल्याला भुकेलं पाठवलं नाही, ह्याला दया म्हणावी. लोभ अहंत नोहे मना. नामदेव महाराजाला बिलकुल लोभ नव्हता, झोपडीत राहत होते. एकदा राजाईने भागवताच्या पत्नीकडून परीस आणलं. ते नामदेवांना समजलं. कुठून आणलंस हे परीस? भागवताच्या पत्नीकडून. का आणलंस? त्यांनी घेतलं आणि चंद्रभागेमध्ये फेकून दिलं. भागवताची पत्नी भांडायला आली, राजाई मला परीस दे माझं. राजाई म्हणते, महाराजांनी चंद्रभागेत फेकलं. तूच या परिसाची लोभी आहेस, म्हणूनच तू हे परीस ठेवलंस. त्या दोघीमध्ये भांडण चालू झालं. नामदेव महाराज भागवताकडे गेले आणि म्हणतात, चला मी तुम्हाला तुमचं परीस देतो. नामदेव महाराज आणि भागवत चंद्रभागेमध्ये गेले आणि नामदेवांनी वंजूळभर परीस काढले आणि भागवताच्या हातात दिले. बघा तुमचं कोणतं परीस आहे ते घ्या.
भागवत एकदम चकित झाले आणि नामदेवाचे पाय धरले. मला नको हे परीस, सोने रुपे आम्हा मृतिके समान, आम्ही असे विष्णुदास आहोत, आम्ही आम्हाला लोभ अहंत नाही आहे. तुकाराम महाराजाकडे एक बाई आली आणि नृत्य करायला लागली. तुकाराम महाराज भजन करत होते भगवंताचं, पण त्या बाईकडे नजर उचलून बघितलं नाही. आणि काय म्हणतात, जाई गे माये न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नोहे. ह्याला म्हणतात विरक्त. इह परलोक सुखी शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी. इह लोक म्हणजे मृत्यूलोक आणि परलोक म्हणजे स्वर्ग किंवा वैकुंठ की किंवा कैलास अशा प्रकारे. तर हे कशाने प्राप्त होतं? ज्याच्या मुखामध्ये शुद्ध ज्ञान आहे तो मृत्यूलोकातही सुखी राहतो आणि स्वर्गातही सुखी राहतो. शुद्ध ज्ञान म्हणजे जे निष्काम भक्ती करतं त्याला शुद्ध ज्ञान म्हणावं. काही काही भरपूर ज्ञानी असतात, पण ते मंदिरात जातात तर आपल्या स्वार्थासाठी. मला हे दे मग मी तुला ते देईल, माझं असं कर माझं तसं कर, ह्याला ज्ञान म्हणत नाही. शुद्ध ज्ञान म्हणजे एकदम निष्काम भगवंताचंच भजन, परमेश्वराविषयीच असक्ती, ह्याला शुद्ध ज्ञान म्हणतात. नाथ महाराज आणि तुकाराम महाराज हे माऊलीच्या नंतरचे आहेत, पण मी त्यांचं उदाहरण म्हणून दिलेलं आहे. मिथ्य कल्पना माघे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताबाई म्हणतात, दादा तुम्ही या मिथ्य लोकांच्या मागे कशाला लागलात? हे लटका संसार आहे, हे लटके लोक आहेत, हे जे जग आहे तर हे एक मिथ्य आहे, लटकं आहे, ह्याच्या मागे लागू नका आणि यांचा राग धरून तुम्ही ताटी लावून बसलात. हे मिथ्य कल्पना सगळ्या मागे टाका आणि ताटी उघडा दादा, ताटी उघडा.